काही तासांमध्ये त्याची घोषणा होईलच, परंतु तुम्ही त्याच्याशी अनेकदा मुख्यमंत्र्यांशी असेल, महायुतीतल्या सगळ्या नेत्यांशी बोलताय, काय परिस्थिती दिसतेय, कोण असणार आहे उमेदवार?
मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार श्रीरंग बारणे असेल.
विरोध होताना पाहायला मिळतोय.
मला त्याच्या संदर्भात काही बोलायचं नाही. महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, नंतर सहभागी झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि RPI या महायुतीच्या घटक पक्षाचा उमेदवार काही दिवसातच तुम्हाला कळेल. या मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार श्रीरंग बारणेच असेल.
खरं तर आप्पा, गेल्या काही दिवसांमध्ये बीजेपीकडून तुम्हालाही ऑफर होती, उमेदवार भाजपच्या तिकिटावर असावा, मात्र
नाही, तुम्ही चुकीची माहिती सांगतात. अशी कुठल्याही प्रकारची ऑफर नाही. महायुतीचा उमेदवार श्रीरंग बारणे.
नाही, पण जर ऑप्शन आला
नाही, ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे, हे तर म्हणतात की माझी लढत फक्त भाजपशी होणार आहे. म्हणजे तुम्हीच भाजपचे उमेदवार असणार आहात
मला
समोर कोणी असलं तरी
की का तुम्हाला
मला
मला काय फरक पडत
गृहीत धरत नाहीये?
मला मला ज्या उमेदवाराचा थांगपत्ता पण या मतदारसंघामध्ये नाही, त्याविषयी अधिक बोलणं उचित होणार नाही.
तर तो उबाठाचे जे उमेदवार आहेत संजोग वाघेरे यांनी थेट तुम्हाला आव्हान दिलेलं आहे की गद्दारांना आम्ही पाडणार आणि पुन्हा.
म्हणजे
ते कोणत्या पक्षातून आले, कोणत्या पक्षाशी गद्दारी करून आले, ते त्यांना पहिलं विचारा.
एक प्रश्न आहे की महायुतीचे उमेदवार आपण होणार हे ठामपणे सांगत आहात, मात्र परिस्थिती अशी उद्भवली आणि तुम्हाला भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढावी लागली तर तुमची तयारी आहे का?
त्या संदर्भामध्ये आता कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करणं उचित ठरणार नाही. महायुतीचा उमेदवार श्रीरंग बारणे हाच असणार हे तुम्हाला सांगतो.
महायुतीमध्ये अनेकदा उमेदवारांची देवाणघेवाण झाली आहे, शिरूरमध्येही तेच चित्र आहे. म्हणजे आढळराव पाटील जे आहेत ते राष्ट्रवादीकडून लढू शकतात, तसं चित्र मावळमध्ये पाहायला मिळू शकतं.
श्रीरंग बारणे हे महायुतीचे उमेदवार असतील हे तुम्हाला ठामपणे सांगतो.
तुमचं हे प्रतिनिधित्व होताना दिसतंय. आता मावळ लोकसभेची निवडणूक आहे, तर काय तुमची मागणी ठेवलेली आहे तुम्ही पक्षासमोर की कुठल्या चिन्हावरती आपला उमेदवार यायला लढावा?
मावळ लोकसभामध्ये जर पाहिलं तर पिंपरी आहे, चिंचवड विधानसभा आहे, मावळ विधानसभा आहे, तसंच खाली पनवेल आहे. तर तसं पाहायला गेलं तर मावळा सुद्धा आत्ता जरी राष्ट्रवादीचा असला तरी तो भाजपचाच होता आमदार, तर तो मावळामधलं प्रतिनिधित्व आमचं खूप पूर्वीपासून कमळ चिन्ह हे चालतं. पिंपरीमध्ये सुद्धा तेवढीच ताकद वाढलेली आहे, कारण मी पिंपरीमध्ये स्वतः असल्या कारणाने माझा गेल्या वर्षीचा या वर्षीचा निधी पूर्ण मी पिंपरी विधानसभेमध्ये वापरलाय. चिंचवड विधानसभेमध्ये दिवंगत आपले लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या माध्यमातून अतिशय चांगली कामं झालेली आहेत. नगरसेवकही जास्त निवडून आलेले आहेत. पनवेलमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. राम ठाकूर जी आहेत, बाळा भेगडे जी आहेत, त्यांच्या माध्यमातून खूप चांगली कामं भाजपची झालेली आहेत. तर कमळ चिन्हावरती निवडणूक आम्हाला पाहिजे यावेळेला, अशी आमची मागणी.
उमेदवार मग कोण असेल कमळ?
उमेदवार हा <clears throat> जो आहे तो पार्टी ठरवेल, कारण उमेदवार ठरवणं काय आमच्या हातामध्ये नाहीये. आमच्या हातामध्ये आमची मागणी आहे की कमळ चिन्ह असावं. उमेदवार जो कोणी देतील पार्टीच्या माध्यमातून त्या उमेदवाराचं काम आम्ही करू, अशी सगळ्यांना.
तरी सक्षम उमेदवार कोण वाटतो या सगळ्यांमध्ये?
नाही, सक्षम उमेदवार कोण आहे नाही आहे ह्याचं अनालिसिस मी नाही करणार, ह्याचं अनालिसिस पार्टी करेल आणि पार्टीच्या माध्यमातून ते अनालिसिस करून त्या उमेदवारीला दिली जाईल, ते अनालिसिस करतील आणि त्या माध्यमातून मिळतील. परंतु एक भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की आम्हाला यावेळेला लोकसभेत कमळ पाहिजे.
श्रीरंग बारणेंनीच कमळावरती लढलं तर चालणार आहे तुम्हाला?
ते त्यांचा प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाही. तो पार्टीचा प्रश्न आहे, पक्षाचा प्रश्न आहे, त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्याला मी नाही काही सांगू शकत.
पक्ष म्हणून काय वाटतं?
वैयक्तिक तुमचं काय वाटतं?
मी काहीच नाही सांगू शकत, कारण वैयक्तिक हा निर्णय जो मला घेण्याची मुभा सुद्धा नाहीये, कारण ही लोकसभा आहे आणि लोकसभेमध्ये माननीय देवेंद्रजी आहेत, माननीय शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, वरती अमित शाह आहेत, मोदीजी आहेत आणि आमचे बावनकुळेजी आहेत, हे सर्व मिळून ठरवतील की कोणता उमेदवार द्यायचा आणि द्यायचा नाही.
जर पक्षांनीच दिले बारणे,
मी सांगितलं ना की कमळ चिन्ह आम्हाला पाहिजे, उमेदवारी कोणालाही द्या.
मग बारणे दिलं तर?
सांगितलं ना मी, कमळ चिन्ह पाहिजे, उमेदवारी कोणालाही द्या, त्याला निवडून आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीकडनं केलं जाईल. लक्षात,
कमळावरचा जो उमेदवार असेल तो पिंपरी चिंचवड मधला असावा, मावळमधला असावा की रायगडचा असावा, काय?
कुठलाही असावा, कुठलाही असावा, कमळ असावं.
स्वप्न होतं की मावळ लोकसभेचा खासदार व्हायचं. आता निवडणुकीचं वारं वाहतंय, तुम्हाला वाटतं की मावळ लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर उमेदवार असावा?
नक्कीच भाऊंचं स्वप्न होतं आणि जे ज्येष्ठ आहेत ते त्याच्यावरती नक्कीच लक्ष करतील, प्रयत्न घालतील, प्रयत्न करतील आणि त्याच्यानंतर मावळ लोकसभेचा उमेदवार तुम्हाला कळेल.
मावळ लोकसभेत कोण नेमकं असेल महायुतीचा उमेदवार, काय नेमकी चर्चा होती? कारण तुम्ही पण बैठकीला होतात बऱ्याच.
आणि त्याचबरोबर श्रीरंग बारणे आता म्हणतात की मी फक्त महायुतीचा उमेदवार असेल, म्हणजे ते अजून शिवसेना किंवा भारतीय जनता पक्ष असं सांगत नाहीये.
हो, हां,
आणि भारतीय जनता पक्ष मावळ हे खूप प्राधान्याने तिकीट मागतंय, तर तुमची भूमिका काय असणार आहे? कारण मेन पिंपरी चिंचवड आहे.
महायुतीचा जो उमेदवार असेल त्याच्या पाठीमागं आम्ही सर्वजण आहोत. BJP पण त्याच्याच पाठीमागे असेल.
भाजपलाही जागा मिळावी अशी काही आपल्याकडनं काही मागणी झाली आहे भाजपकडनं, म्हणजे पिंपरी चिंचवडच्या?
नाही, अजून तर.